सेनापती तात्या टोपे शिक्षण प्रसारक मंडळ येवला, एन्झोकेम हायस्कूल व श्री गंगाराम छबिलदास शेठ उच्च माध्यमिक विद्यालय येवला वार्षिक स्नेहसंमेलन संगीत रजनी 2024-2025 मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी येवला शहर पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन यांच्या हस्ते नटराज पूजन करण्यात आले, तसेच दीप प्रज्वलन करण्यात आले. या प्रसंगी संस्था अध्यक्ष पंकज पारख, उपाध्यक्ष डॉक्टर मनीष गुजराती, सरचिटणीस सुशील गुजराती, कोषाध्यक्ष अशोक शाह, प्रशासन अधिकारी दत्ता महाले सर, संचालक मंडळ रघुनाथ खैरनार, सचिन कळमकर, डॉक्टर राजेश पटेल, प्रफुलचंद्र गुजराती, रामेश्वर कलंत्री, सुभाष छाजड, अनिरुद्ध पटेल, रोशन भंडारी, अल्केश कासलीवाल, सर्व सन्माननीय सदस्य, सेनापती तात्या टोपे शिक्षण प्रसारक मंडळ येवला, प्राचार्य दत्तकुमार उटावळे, उपप्राचार्य सुरेश जोरी, पर्यवेक्षक अनिल शेलार, उच्च माध्यमिक प्रमुख कैलास पाटील, उत्सव प्रमुख सुहासिनी शिंदे, तसेच या प्रसंगी पत्रकार यांचे देखील सत्कार करण्यात आला. सर्व सन्माननीय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद तसेच पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांना अकाउंटमध्ये, त्याचबरोबर केमिस्ट्री, फिजिक्स, बायोमध्ये 100पैकी 100 गुण आहेत.
सेनापती तात्या टोपे शिक्षण प्रसारक मंडळाने हा विडा उचललेला आहे की कोणत्याही परिस्थितीत, कोणत्याही गंभीर वातावरणामध्ये किंवा कितीही त्रास झाला तरीही येवल्याची सांस्कृतिक परंपरा. आदरणीय आमचे परमस्नेही पोलीस निरीक्षक धीरजजी महाजन साहेब, आपण या प्रांगणामध्ये आलात. या सेनापतीच्या प्रांगणामध्ये टाळ्यांच्या गजरामध्ये मी मनपूर्वक आपलं स्वागत करतो.
जानेवारीला आमचे शाळेचे कार्यक्रम व्हायचे आणि त्या ठिकाणी आमचे शिक्षक आमच्यासाठी मेहनत घ्यायचे आणि आमच्या कलागुणांना वाव भेटायचा. त्यावेळेस असे LED projector, असे लाईट्स असं नव्हतं. आमच्या वेळेस कापडी पडदे असायचे आणि त्या पडद्यांवर आम्ही आमची कलाकृती सादर करायचो. तर सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित या येवला नगरीचे सर्व सन्माननीय नागरिक, शिक्षक, शिक्षिका, सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आपण या ठिकाणी मला बोलवलं आणि
60% विद्यार्थी माझ्या या सेनापती तात्या टोपे शिक्षण प्रसारक मंडळाचे सहभागी झाले होते, याचा विशेष मला आनंद आहे. रेझिंग डे मध्ये आम्ही सदोदित भाग घेत असतो.